नमस्कार सर्वांना, हॅप्पी रक्षाबंधन. तर आज आम्ही सेलिब्रेट केलं आहे रक्षाबंधन आणि आजचं माझं लुक कसं आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ वगैरे अपलोड केलेले आहे, साडी आवडली असेल तर कमेंट करा साडीला सुद्धा. तर हे गिफ्ट घेतलेले आहे मला, दाजीने गिफ्ट घेतलेले आहे. रक्षाबंधन गिफ्ट अजून घ्यायचं आहे आणि कोणती साडी वगैरे घेणार आहे ते मी तुम्हाला दाखवेनच, काय घेणार आहे रक्षाबंधन गिफ्ट. तर लुक कसं वाटते सांगा मला.
राखी बांधल्याच्या नंतर थोडं आवरून घेतलं, तर कारण का जायचं होतं मार्केटला, त्यामुळे छान असं लुक केलं. तर कानातले तर मला खूप छानच वाटत होते. तर बरेचसे असे कानातले पेंडिंगच आहेत, कधीतरी क्वचित घालते. तर रुद्र पण आवरून बसले, कारण का रुद्र पण येणार आहे. फायनली आम्ही निघालो shopping ला. तर रुद्रची उत्सुकता थोडी जास्तच होती आणि मस्ती तर चालूच होती रुद्रची, कारण का कुठं बाहेर जायचं बोललं ना की तो जास्त खुश असतं. तर पण त्याचं आम्ही एक बोलतात ना, त्याला ठेवून जाणार होतो त्यांच्या शॉपवर. त्याच्यानंतर मग गेलो आम्ही आदित्यसाठी शर्ट बघायला. तर व्हरायटी खूप छान आहेत बरं का, इथे जाऊ शकता नक्कीच तुम्ही. गांधी चौकात नवीन दादाचं शॉप आहे आणि यांचं स्टँडवर पण होतं बहुतेक. आणि खरंच व्हरायटी तर खूप आहेत छान. त्याच्यानंतर गेलो मनालीमध्ये, तर साड्या बघा, तर कोणती साडी घ्या 300 रुपयाला आणि आपल्याला रेग्युलरसाठी बऱ्या पडतात त्या साड्या, कारण का कसं आहे, मागातली घेतली ना का ते कधीतरीच आपण घालतो. तर रेग्युलरसाठी खूप व्हरायटी छान होती आणि मला तर घ्यायच्या होत्या साड्या खरं, पण मला पसंत आल्या नाही. त्यामुळे एवढ्या ढिगाऱ्यात फक्त मी 3च साड्या काढल्यात. म्हणजे तुम्ही विचार करू शकता त्याची चॉईस किती भारी असणार आहे. तर मला पसंतच येत नव्हत्या, बऱ्याचशी व्हरायटीच्या साड्या होत्या खरं, पण मला पसंतच येत नव्हत्या. त्यामुळे मी फक्त 3 साड्या घेतल्या. त्यातली एक साडी मला आणि 2 साड्या आईला. आणि ते ना म्हणजे न्यू जुन्या अशा बोलतात ना ट्रेंड, बरंच काय काय होतं आणि खूप गर्दी होती खूप. आणि त्याच्यानंतर देवासाठी वस्त्र घ्यायचे होते, तर ते पण घेतले. आणि त्यांचा फोन आला की जरा शॉपवर ये, त्यामुळे मग शॉपवर गेली आणि थोडं थांबायचं होतं, कारण का त्यांना जेवण वगैरे करायचं होतं, त्यामुळे.
ती shopping केली होती, पूर्ण दिवस हा shopping मध्येच गेला. तर मी काय काय shopping केले हे नक्की बघा व्हिडिओमध्ये. तर इथे हा ढीग लागला आहे आणि ही shopping भावाची आहे बरं का, पण काय shopping केलं आहे नक्की सर्वांनी बघा. दुसरं बसलं आहे आमचा खाऊ खायला, ठीक आहे. तर चला, एवढी shopping आहे, एवढी shopping आहे, तर काय काय shopping केलं आहे नक्की सर्वांनी बघा. आणि shopping आवडले तर लाईक बटन करा. तर फर्स्ट मी हे वस्त्र घेतले देवाला, कारण का माझ्या देवाऱ्यात मला वस्त्र पाहिजे होते, तर देवासाठी मी वस्त्र घेतलेत. आणि इथे ना मी असं टेलरिंगकडून असं शेवट ही बॉर्डर असताना त्याला लेस लावून घेणार आहे. फर्स्ट सेकंड गिफ्ट हा शर्ट आहे. तर हा शर्ट एक घेतला मी, पिस्ता कलर आहे.
माझा आहे.
नाही, मामाला घेतले. मामा <laughs> आहे की नाही? मग अजून काय shopping? तर हा एक ड्रेस आहे, हा अद्वैतला घेतला, छान आहे ड्रेस. लय अशी shopping आम्ही केली नाही. आणि हे स्वामींची मूर्ती तरी गिफ्ट भेटले भावालाच माझ्या बरं का, कारण का त्यांनी वस्तू घेतली ना, त्यामुळे त्याला गिफ्ट भेटलं आहे स्वामींची मूर्ती. आणि त्याच्यानंतर गेले मी मनाली दुकानात आणि ही गर्दी 2 तास साड्या शोधत होते आणि साड्या किती घेतल्यात फक्त 3. तर कोणत्या साड्या ते सर्वांनी बघा. तर आत्ता पूर्ण दिवस ना माझा असाच गेला आहे आणि मला दवाखान्यात वगैरे जायचं होतं, त्यामुळे बरीचशी कामं करून घेतली. तर आईसाठी एक परकर 2 घेतलेत आणि साड्या 3 घेतल्यात. तर त्या साड्या घेण्यासाठी 2 ते 3 तास मला गेलेत. तर ही अशी साडी आहे आणि ही माझ्यासाठी मी साडी घेतली आणि साडीची प्राईस सांगते तुम्हाला शेवट. साड्या सेम आहेत, सर्वांच्या प्राईस सेम आहेत. जे मनालीमध्ये गेले असतील त्यांना माहिती आहे. आणि ही एक साडी आहे, अशी बॉर्डर आहे तिला आणि कापड एकदम स्मूथ आहे, छान. ही पण साडी मला आवडली. ही एक साडी, आणखी एक ही एक आहे साडी, छान आहे. याची बॉर्डर मस्त आहे एकदम, बॉर्डर अशी छान आहे आणि क्वालिटी पण एकदम मस्त आहे, कापड एकदम सॉफ्ट आहे. आणि आपल्याला रेग्युलर घालायचं बोललं ना तर बऱ्या पडतात ह्या साड्या, त्यामुळे मी घेतानाच तशा घेतल्यात. तर ह्या साड्या आईकडे जातील आणि ही एक साडी माझ्याकडे राहणार आहे. तर हा कलर नव्हता माझ्याकडे, मी फर्स्ट टाइम घेतला आहे, कसा दिसेल मला माहीत नाही. तर एवढी shopping होती आणि व्हिडिओच अपलोड केला तर रक्षाबंधनच्या मला शूट करायला भेटलं नाही, कारण का गडबड होती, आवरायचं होतं, मार्केटला जायचं होतं, दवाखान्यात जायचं होतं, बरीचशी कामं करायची होती, त्यामुळे शूट काय करायला भेटलं नाही. पण शॉर्ट व्हिडिओ मी केली रक्षाबंधनची. आणि जी ती त्यात साडी आहे ती मला दाजीनेच आहोनीच म्हणजे घेतले बरं का गिफ्ट.
ती मी मागं तुम्हाला बोलली होती की मी shopping ला गेल्यानंतर म्हणजे खरेदी केली साडी, तर ती साडी घेतली होती. तर चला, आता ब्लॉग हा एंड करते मी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सर्वांनी लाईक डन करा, कमेंट करा, जास्तीत जास्त Shwetajeet vlogला सर्वांनी सपोर्ट करा. रुद्र लागले कणीस खायला, झोपेतून उठून. आहे ना रुद्र? तर आता भाऊ माझं जाणार आहे, त्यामध्ये पॅकिंग चाललं व्यवस्थित सगळं करून त्याला द्यायची. Bye, take care. Blog मी त्याचं आता एंड करते. I hope हा ब्लॉग तुम्हाला सर्वांना आवडला असेल, shopping माझी आवडली असेल तर नक्की लाईक डन करा. भेटू लवकरच पुढच्या ब्लॉगला.